नमस्कार मित्रांनो, वीण दोघातली तुटेना या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये इकडे अखेर अधीराने मात्र मल्लिकाचं बोलणं चोरून ऐकलं आणि खतरनाक धमाका झालाय. मित्रांनो, इकडे मात्र आपण बघतोय ही मालिका मात्र आता जबरदस्त टर्निंग पॉईंटवरती आलेली आहे. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता कसं आहे, जो काही ॲक्सिडेंट घडवून आणण्याचा या लोकांनी प्रयत्न केला आहे त्या प्लॅनिंगनुसार खूप महत्त्वाची गोष्ट आता घडली आहे आणि आता त्याच अपघातातून रोहन मात्र सुखरूप वाचलाय. पण त्यानंतर इकडे स्वानंदीला सावरता सावरता समर स्वानंदी दोघं मात्र एकत्र झाले आहेत. बरं, इतकंच नाही तर आता या सगळ्यामध्ये अधीराला खूप मोठं सत्य समजलंय अंशुमनचं आणि त्यानंतर समरला तिने सत्य सांगितल्यावरती मग मात्र अंशुमनला अटक करण्याशिवाय किंवा अटक करवण्याशिवाय कुठलाच पर्याय आता उरलेला नसतो. नक्की काय घडलंय मित्रांनो, सगळं सगळं आपण या मालिकेमध्ये बघूया. आता इकडे सगळेजण रोहनची वाट बघत आहेत. अधिरा तर इतकी सुंदर तयार झाली, ती आता रोहनची वाट पाहते. तिच्यासाठी म्हणा किंवा तिच्या आणि रोहनच्या संसारासाठी म्हणा, या दोघांनी आता छानपैकी गोड बोलायचं ठरवले समर आणि स्वानंदीने. ते दोघंजणं काहीही झालं तरीसुद्धा आपसातमध्ये बिलकुलच भांडत नाही आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये न भांडता ते दोघंजण एकमेकांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतायत. आता स्वानंदी वाट बघते आहे ती म्हणजे रोहनची. आता खूप वेळ झाला, बराच वेळ झाला. त्यानंतर तिला आता समर विचारतो, काय झालं, कशामुळे हे सगळं झालंय? त्यावर स्वानंदी सांगायला लागते, मला खरंच काही कळतच नाही आहे आज. म्हणजे आत्तापर्यंत तो यायला हवा होता ना, मी बाबांना फोन करते बरं. ज्या वेळेला ती बाबांना फोन करते त्यावेळेला बाबांनी तर तिला सांगितलेलं असतं, अगं नंदू तो तर कधीच घरातून निघालाय. त्यानंतर मग मात्र तिला थोडा धक्काच बसतो. ती म्हणते, राजवाडे मला ना नक्कीच काहीतरी गडबड वाटतीये. आता खरं तर आत्तापर्यंत रोहन इकडे यायला हवा होता. त्यावरती तो म्हणतो, मग काय झालं असेल, त्यांनी आता नकार दिला असेल का यायला? त्यावरती सांगते, नाही हो, तसं काहीच नाही आहे, रोहन तसं वागणाऱ्यातला मुलगा नाही आहे. त्यावर समर म्हणतो, हो मलासुद्धा नक्की माहिती आहे रोहन असं काही करणार नाही आहे, पण आता खरं सांगू का, पण मला कळतच नाही आहे किंवा अजूनपर्यंत तो आला का नाही. यावर म्हणते, मी एक कॉल करू का? आता ती म्हणते, करून बघते, म्हणजे मी आता त्याला फोन करते. मला वाटलं तो गाडी चालवत असेल म्हणून मी त्याला फोनच केला नाही. यावरती ती आता म्हणते, प्रेक्षकांनो, ज्या वेळेला फोन करते त्यावेळेला तो फोन उचलला जातो एका वेगळ्याच माणसाकडून आणि त्यानंतर आता तो माणूस सांगतो, हॅलो कोण बोलतंय तुम्ही? यावरती बोलते आता रोहन कुठे आणि हा फोन रोहनचा आहे ना? त्यावरती तो म्हणतो, हा इथे या या कपड्यातला तो रोहन आहे का? यावर स्वानंदी त्याला विचारते, अहो काय झालंय त्याला? मग तो माणूस सांगतो, अहो त्याचा अपघात झालाय, तुम्ही लवकर या, हॉस्पिटलला पोहोचा, आम्ही त्यांना तिकडे पाठवून देतोय. इकडे स्वानंदी मात्र मित्रांनो जबरदस्त घाबरलेली असते, चक्करच येते तिला, आता ती खालीच पडते. काही कळायच्या आत सगळा जो काही प्रकार घडलाय त्या प्रकारानंतर सगळेच हादरून गेलेले असतात. आता मल्लिकाने सांगितलेलं आहे अंशुमनला काय झालं. अंशुमन म्हणतो, सगळं काम झालंय आपलं. ती सांगते, पोहोचणार नाही ना तो इथपर्यंत, पोहोचायलाच नाही पाहिजे. आणि इकडे अंशुमन म्हणतो, खेळ संपलाय.
आता मात्र अपघात अशाच पद्धतीने घडवलाय, आता तो खपलाच पाहिजे. पण मित्रांनो कळतच नाहीये, बघूया आता हे लोक चालतील ना तिकडे, त्यामुळे आता नंतरच आपल्याला सगळं समजणारे काय झालं ते, असं म्हणत तो आता बोलतोय. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत लगेच या दोघांचं बोलणं सुरू आहे. रोहनला त्या माणसाने दवाखान्यात ॲडमिट केलंय. ज्या वेळेला रोहनला तो माणूस ॲडमिट करत असतो, हे दोघंजण आता काही झालं तरीसुद्धा आता हा वाचलाच नाही पाहिजे हे बोलतात. आणि नेमकी तिकडून स्वानंदी दवाखान्यात जायला निघाली. स्वानंदीने प्रेक्षकांनो हे सगळं ऐकलेलं असतं, पण आता स्वानंदीने हे ऐकून काहीच फायदा नाही आहे, कारण तिला माहिती आहे जर का मी आता राजवाड्यांना सांगायला गेले की असं असं घडलंय तर मात्र हे अजिबात त्याला खरं वाटणार नाही, ते ऐकणारही नाहीत, म्हणून मी पुन्हा सगळं काहीतरी चुकीचं बोलते असंच त्यांना वाटेल. आता काय करू काय करू. मग त्यानंतर ती खूप मोठी आयडिया करते. हीच खूप मोठी युक्ती मित्रांनो, हीच खूप मोठी संधी आहे तिला वाटतं. ती आता लगेच हॉस्पिटलमध्ये जायला निघाली आहे. ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये जायला निघते त्यावेळेला लगेच आता मल्लिका इकडे अंशुमनला सांगते, तू पण जा हॉस्पिटलमध्ये, बघ हॉस्पिटलमध्ये नेमकं काय काय हालचाली चालल्यात, एकंदर बाकी सगळ्या गोष्टींचा अंदाज घे, आता तुला समजतील काय तिकडे चाललंय ते, मग त्यानंतर आपण आता बाकीचं सगळं प्लॅनिंग करूया. असं म्हटल्यावर आता स्वानंदी तर निघाली. त्यात महत्त्वाचं म्हणजे अधिराने सुद्धा आता या दोघांचं चुटपुट बोलणं ऐकलंय. त्याला संपवणारच होतो पण काय माहिती काय झालं आणि हे ऐकून तिला धक्काच बसलाय. त्यानंतर तिला हे कोण काय अजून काही कळलेलं नाहीये, कोणाबद्दल हे बोलत होते हे तिला अजून काहीच माहीत नाहीये की हा अपघात झालाय, कारण तिच्यापासून सत्य लपवून स्वानंदी समर हे दोघं हॉस्पिटलला जायला निघाले. त्याचवेळी स्वानंदीची रडून रडून खूपच वाईट अवस्था झाली आणि म्हणूनच समर तिला आता सावरतो, शांत व्हा, काही होणार नाहीये, आपण रोहनला काहीही होऊ द्यायचं नाहीये, मी म्हणतोय ना, मी आहे तुमच्यासोबत खंबीरपणे, मी तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे, त्याच कारणासाठी तुम्हीसुद्धा आता अजिबात ते काळजी करू नका, असं म्हणत त्यांनी आता स्वानंदीला प्रेमाने समजवलंय. आता स्वानंदीला समजवत असताना इकडे अधिरा हे सगळं पाहते. काय झालं नंदुताई, नंदुताई तू का रडतेस? त्यावेळेला मग आता इकडे काहीच बोलत नाहीये स्वानंदी. मग काय आपली स्वानंदी पंचायतच पडते तिला. ती म्हणते, दादा पिंट्या दादा काय झालंय, रोहनने येण्यासाठी नकार दिलाय का, म्हणून आता असं झालंय का? नंदुताई तू का रडतीयस, मला माहीत होतं की तो येणारच नाहीये, म्हणून काय झालं गं, रोहन काही बोलला का, माझ्यावरती रागावलाय का? ठीक आहे, काही हरकत नाही, मी त्याचा राग रुसवा काढते गं, असं म्हणत ती एकटीच आता बडबड करतीये बडबड करतीये. स्वानंदीचं रडू आता अनावर झालंय. ती सांगते, चल अधिरा बाळा, आपल्याला आता जायला पाहिजे, आपण आता निघूया. यावर अधिरा म्हणते, कुठे जायचे, मला काहीच कळत नाहीये. यावरती ती म्हणते, रोहनचा ॲक्सिडेंट झालाय. मग मात्र अधिराला जबरदस्त धक्का बसतो. कुठेतरी तिच्या मनामध्ये मगाशी जे वाक्य ऐकलंय ते आता घुमायला लागतं. म्हणजे काय, तिचं डोकं काही आता चालतच नाही. आता ती चांगलीच हादरून जाते, पण तिचं डोकं मात्र चालत नाही. ती धावत पळत रोहनकडे येते. रोहनला हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलंय.
रोहनवरती उपचार झाले आणि डॉक्टर आता सांगतात की त्याची तब्येत खूपच क्रिटिकल आहे आणि या क्रिटिकल तब्येतीच्यामुळे आता काही सांगता येत नाही. 24 तास खूपच आता भयंकर आहेत. स्वानंदी आता रडून बेजार झालेली असते मित्रांनो. तिची अवस्था, अधिराची अवस्था, आता या सगळ्यामध्ये स्वानंदीची अवस्था त्याला बघवत नाही समरला, कारण आता भावंडांना काही झालं तरी स्वतःला त्याला आता जो काही त्रास होतो तो त्या त्रास त्यांनी स्वानंदीच्यामध्ये बघितलाय आणि त्यांना समजलंय की काय अवस्था यांची झाली. या सगळ्यामुळे तो आता स्वानंदीबद्दल त्याला सिम्पथी वाटते, तिला तो जवळसुद्धा घेतो. या सगळ्यामध्ये मित्रांनो दोघांमध्ये जे काही भांडण दुरावा जे काही होतं गैरसमज ते आता हळूहळू संपत आहे. दोघंजण एकमेकांच्या जवळ येत आहेत. पण इकडे रोहन शुद्धीवर आलाय. रोहन शुद्धीवरती आल्यावर अधिरा खूप रडते, त्याला मिठी मारते, मला माफ कर रो, माझ्यामुळेच हे सगळं झालंय. मी जर का तुला भांडून इकडे आले नसते तर तुला इकडे यायलाच लागलं नसतं, आपण तिथेच आपला सण सेलिब्रेट केला असता ना, आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडलाच नसता. यावरती तो म्हणतो, नाही ग, हा सगळा प्रकार घडला नाही आहे, घडवून आणण्यात आलाय. मग पुन्हा एकदा अधिराचं डोकं चालतं, हो आपण ऐकलं होतं. आणि त्यानंतर ती आता जोरात ओरडून सांगते, पिंट्या दादा, पिंट्या दादा, हे सगळं अंशुमनने केलंय, हे सगळं अंशुमनने केलेलं आहे. इतकंच नाही तर अंशुमनने इकडे हे सगळं आईच्या सांगण्यावरून केलंय. यावर समर म्हणतो, अगं काय बोलतेस अधिरा? यावरती म्हणते, मगाशी ज्या वेळेला मला माहिती नव्हतं की हा ॲक्सिडेंट झालाय आणि त्याच वेळेला मी आता अपघात झाला हे माहीत नव्हतं, मी तिकडून जात होते, या दोघांचं बोलणं आता मी ऐकलंय. त्याला आता मॉम सांगत होती की तो वाचला नाही पाहिजे आणि हा सांगत होता काही झालं तरी तो वाचणार नाही, हॉस्पिटलमध्ये तर आता पोहोचलेला आहे पण याच्या पुढे तो वाचणार नाही, याची काळजी मी घेईन. आता हे कोणाबद्दल बोलत होते हे मला नंतर कळलं आणि रोहनसुद्धा मला सांगतोय की हा घातपात होता. मग मात्र स्वानंदी सांगायला लागते, हो मी सुद्धा ऐकलंय, मला पण माहिती आहे राजवाडे की तुम्ही आता माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये, म्हणून मी जरी तुम्हाला काही बोलायला आले असते ना तरी तुम्हाला ते पटलं नसतं किंवा तुम्ही ते पटवून घेतलं नसतं, म्हणून मी काहीच बोलले नाही. त्यानंतर आता खूप चिडलेला तो म्हणजे समर. समर सांगतोय, अगं काय हे अंशुमन, मी काय ऐकतोय हे? अंशुमन बोलतो, नाही दादा. तोपर्यंत अधिराने पुढची स्टेप गाठली मित्रांनो, चक्क तिने पोलिसांना बोलावलेलं आहे. पोलिसांना मात्र बोलावल्यावर अंशुमनला मात्र अटक करण्यासाठी पोलीस आलेत आणि त्याच वेळेला आता इकडे चिडलेला समर सांगतोय, लाज नाही वाटली तुला बहिणीच्या सौभाग्यावरती असा काळा करतोस? काकू तू तू त्याला सांगितलंस हे तर माझा विश्वास बसत नाहीये. त्यावरती आता मात्र त त प प करत ती म्हणते, कसं आहे ना, अधिराने सांगितले, जर अधिराने स्वानंदीने सांगितलं असतं तर कदाचित त्यांना गोल गुंडाळता आलं असतं, आता काही असो, यांना काहीच करता येत नाही आहे, पण हे सगळं सांगितलंय ते म्हणजे अधीराने, त्यामुळे यांना काहीच बोलता येत नाही आहे आणि त्यांचा चांगलाच आता पर्दाफाश झाला आहे. अंशुमन मात्र त्याची घाबरगुंडी उडाली आहे. त्याच वेळेला स्वानंदी समोर आली. पोलिसांना आता ती अडवणार आहे, अधीराच्या विरोधात जाऊन पोलिसांना थांबवणार, पण स्वानंदी आता काय करणार हे पाहणं मात्र खूपच रंजकदार ठरणार आहे. मित्रांनो, वीण दोघातली तुटेना या मालिकेचे सगळेच एपिसोड रिव्ह्यू जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका.